बघा सर्व उजवीला नाव आहेत, बाकी दोनच नावं बिंजोरला आहेत डावीला. बघा दिविशा संदीप फुलावरे बारणे आणि वजीर ग्रुप बारणे साईड डावी. दोन बादल्या 15,000 वर रक्कम त्या बिंजोरीत. आणि डावीला अजून एक नाव आहे बाजीराव सरकार कोशाने कर्जत साईड डावी. दोन बादल्या 11,000 वर रक्कम त्या बिंजोरीत. त्यांना मैदानात जोर पाहिजे. बघा आमच्याकडे बिंदोरला नाव होता ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलो. फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादला 20,000 रक्कम त्या बिंदोरला जोर झाले. जे हनुमान प्रसन्न वादल बादल ग्रुप वलकवेन.
हॅलो.
बघा इकडे धोत्रेकरांची गाडी पायथ्यावर चालले.
कुलस्वामिनी ग्रुप राजा आणि झलक.
बलराम रसाल धोत्रे सुंदर अशी गाडी पायथ्यावर चालले. बघा ज्येष्ठ उद्योजक.
गाडी आली बघा पाहिजे, सुंदर खेळ चालू आहे बघा, लढत चालू आहे.
दोन गाड्यामध्ये लढत.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड जे गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
सुंदर गाडी पाहिली. MPL बावऱ्या ग्रुप सुगवेकरांचा झेंडू पाहिला आणि बिंदोरचे गुलालचे मानकरी MPL बावऱ्या ग्रुप सुगवे. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली झेंडूची.
सुंदर गाडी विजय आली बघा. महेश गणेश कांबरे यांच्याकडून 100 रुपयाच्या पारितोषिक बघा. धन्यवाद.
बघा आमच्याकडे पुन्हा एकदा बिंदोरला नाव ले बलराम बाजीराव सरकार कोशाने साईड डावी दोन बादल्या 11,000 वर रक्कम आहे आणि 14.